महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीमध्ये इतर मागास प्रवर्गातील काही उमेदवारांनी EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गाचे प्रमाणपत्र गैरप्रकाराने मिळवल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. EWS प्रवर्गाचा कट ऑफ इतर प्रवर्गांच्या तुलनेत कमी असल्याने खुले व इतर आरक्षित प्रवर्गातील आर्थिक सक्षम उमेदवार जालीमधील किंवा अयोग्य प्रमाणपत्रांच्या आधारे भरती प्रक्रियेत सहभागी होत असल्याची माहिती मिळत आहे. या संदर्भात तक्रारदार नावेद खान यांनी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे थेट तक्रार दाखल केली आहे. त्यांनी सांगितले की अल्पसंख्याक समुदायातील काही जातींना आधीच शासनाकडून आरक्षणाचा लाभ मिळत आहे. तरीही हेच उमेदवार पुन्हा EWS प्रमाणपत्र तयार करून शासनाची दिशाभूल करत आहेत. यामुळे खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या EWS प्रवर्गातील पात्र उमेदवारांवर अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणाची दखल घेऊन योग्य तपास करावा, अशी मागणीही प्रशासनाकडे करण्यात आली आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता चंद्रपूर प्रतिनिधी मनोज गोरे.
कशाचं निवेदन दिलं आहे दादा तुम्ही आणि काय मागणी केली आहे SP साहेबाकडे?
मी SP सरांना सध्या लगेचच निवेदन देऊन आलेलो आहे EWS प्रमाणपत्र पडताळणीबाबत. काही लोकांनी काय केलेलं आहे, जे EWS मध्ये येत नाही त्यांनी पण EWS fraud मध्ये सर्टिफिकेट काढलेलं आहे. त्याकरिता मी आज SP सरांना निवेदन दिलेलं आहे.
कशा टाईपमध्ये फ्रॉडमध्ये EWS?
हा, फ्रॉड म्हणजे ज्यांची इन्कम 8 लाखापेक्षा वरती आहे किंवा त्यांचे वडील ड्युटीवर आहे, XYZ जे पण आहे, त्यांनी पण पटवारी करून म्हणजे इन्कम कमी करून EWS काढलेला आहे. त्यामुळे आमच्या गरीब विद्यार्थ्यांचा लॉस होत आहे.
अट काय आहे EWS ची?
EWS ची अट अशी आहे की ज्यांचं प्रॉपरली इन्कम 8 लाखापेक्षा कमी आहे आणि तो विद्यार्थी खरंच अल्पसंख्याकमध्ये मोडतो, त्यांनाच EWS दिलेला आहे. आणि ते केंद्राकडूनच माहिती तशी आलेलं आहे, शासन निर्णय तसा आहे.
आणि OBCचं काय आहे याच्यामध्ये?
OBC म्हणजे काही आमचे मुस्लिम समाज यामध्ये म्हणजे काही कास्टमध्ये मोडतात, त्यांनी पण EWS ह्या वेळेस काढलेलं दिसून राहिलं आहे. त्याकरिता येणारी जी पोलीस भरती आहे त्यामध्ये फिजिकल व्हायच्या अगोदर जे डॉक्युमेंट चेक होतात त्यामध्ये चेकिंग मध्येच आपलं EWS खरंच त्याचं EWS आहे का, TC त्याची बघावं, TC वर खरंच तो म्हणजे मुसलमान आहे का आणि त्याचा पुरावा 1962 ते 67च्या अंदरचा आहे का, त्यावरून.
काही झालं आहे का असं प्रकरण कुठं?
हा, प्रकरण झालं आहे. प्रकरण मागील आम्ही मुंबई लोहमार्गाला भरती दिली होती, तिथे काही भेटले. सोलापूरला 10 लोकांना वंचित केलाय भरतीपासून, तिथं फ्रॉड सापडले. पुणे SRPF ला सुद्धा तिथं 7 मुलांना काढले आहे. काही SEBC देऊन सुद्धा मराठी तिथे EWS काढून आलेले होते, त्याकरिता त्यांना पण वंचित केलाय भरतीपासून. आणि त्यांना जे EWS मध्ये फॉर्म भरले होते आणि त्यांना त्यांच्याच कॅटेगरीमध्ये वापस रिटर्न पाठवलंय त्यांना.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.